उद्याचा दिवस साधा नाही. उद्याचा दिवस आहे माघी गणेश जयंती. विघ्नहर्ता, संकटमोचक, बुद्धीचा दाता श्री गणेशाचा पवित्र जन्मदिन. मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का, या दिवशी सकाळी उठताच घरात आणलेलं एक साधंसं पान तुमच्या घरात प्रगती, समाधान, धन, सुख आणि यशाचा वर्षाव करू शकतं. आज मी तुम्हाला सांगणार आहे, उद्या माघी गणेश जयंतीच्या दिवशी सकाळीच घरात आणा या झाडाचं एक पान आणि अनुभवा चमत्कार. हे पान आहे दुर्वा. हो, तीच दुर्वा जी श्री गणेशाला सर्वात प्रिय आहे. शास्त्रात सांगितलेलं आहे की ज्या घरात माघी गणेश जयंतीला श्रद्धेने दुर्वा आणली जाते, त्या घरात दारिद्र्य हळूहळू निघून जातं आणि घरात लक्ष्मी स्थिर होते. मित्रांनो, लक्ष देऊन ऐका. उद्या सकाळी सूर्योदयाच्या आधी किंवा सूर्योदयानंतर सर्वात आधी आंघोळ करा. मन शांत ठेवा. कोणताही नकारात्मक विचार मनात आणू नका. यानंतर घराच्या बाहेर, अंगणात, शेतात किंवा जवळपास जिथे स्वच्छ दुर्वा असेल, फक्त एकच दुर्वेचं पान तोडा. तोडताना मनात एवढंच बोला, ओम गण गणपते नमः. ते पान हातात धरून थेट देवघरात या. श्री गणेशासमोर ते पान ठेवा आणि मनापासून प्रार्थना करा. हे गणराया, माझ्या पतीच्या आयुष्यातील अडथळे दूर कर. माझ्या मुलांच्या बुद्धीत वाढ कर. त्यांच्या शिक्षणात, करिअरमध्ये यश दे. आमच्या घरात कधीही कमतरता राहू देऊ नकोस. मित्रांनो, असं म्हणतात की माघी गणेश जयंतीला दुर्वेचं एक पानसुद्धा कोट्यावधीच्या दानाइतकंच फळ देतं. ज्या घरात पतीच्या नोकरीत अडथळे येतात, व्यवसाय चालत नाही, मुलं मेहनत करूनही यश मिळत नाही, सतत पैशाची चणचण भासते, अशा घरासाठी हा उपाय अत्यंत प्रभावी मानला जातो. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, हे पान कोणालाही दाखवू नका, कोणालाही सांगू नका. फक्त श्री गणेशासमोर ठेवा. दिवसभर ते देवघरात ठेवा. संध्याकाळी आरतीनंतर ते पान स्वच्छ पाण्यात विसर्जित करा किंवा घराच्या एका कुंडीत ठेवा. मित्रांनो, श्रद्धा असेल तर परिणाम नक्की दिसतो. कधीकधी इच्छा पूर्ण व्हायला वेळ लागतो, पण गणराया कधीही आपल्या भक्तांना निराश करत नाही. आज जर तुम्ही ही माहिती ऐकत असाल तर समजा गणपती बाप्पांनीच तुमच्यापर्यंत हा संदेश पोहोचवलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. आपल्या गणपती भक्त मित्र मैत्रिणींना शेअर करा आणि कमेंटमध्ये लिहा, Ganpati Bappa मोरया. श्री गणेश तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो. घरात सुख, शांती आणि समृद्धी नांदो, हीच बाप्पांच्या चरणी प्रार्थना. Ganpati Bappa मोरया.